पुण्यापासून एका तासाच्या अंतरावर पुणे बँगलोर हायवेला शिरवळ साईडला M I D C wing इथे हे प्लॉट आहेत. कलेक्टर एन ए आणि रेसिडेन्शियल प्लॉट आहेत. पूर्ण टेबल प्लॉट आहे. आता आपण इथं डेव्हलपमेंट चालू केलेली आहे. दोन गुंठे, तीन गुंठे, चार गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे असे आपण इथं प्लॉट्स आखणार आहोत. कलेक्टर एन ए प्लॉट आहे. शिरवळ शिंदेवाडी विंग भोर रोड जो आहे त्या रोडला टच हा प्लॉट आहे. समोरच गोदरेज कंपनी आहे. गोदरेज कंपनीची गाडी येते बघा बाहेर. आणि रामेश्वर मंगल कार्यालय याच्या समोरच हा प्लॉट आहे. रोड टच प्लॉट आहे, एन ए प्लॉट आहे. आपल्याला जर इथे इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर खूप चांगलं ऑप्शन आहे एन ए प्लॉटमध्ये. इथं बंगलो होऊ शकतो, रो हाऊस होऊ शकतात, बिल्डिंगची स्कीम होऊ शकते. सुंदर असं लोकेशन आहे. Godrej and Boyce manufacturing company limited गेटच्या बरोबर समोर प्लॉट आहे. आपला प्लॉट हा रामेश्वर गार्डन हे जे मंगल कार्यालय आहे त्याबरोबर समोर आहे. एन ए प्लॉट्स आहेत. या भागामध्ये रिएटर कंपनी आहे, वनाज कंपनी आहे जी कोथरूडची पौड रोडची इकडे शिफ्ट होते. गोदरेज कंपनी आहे, नायक्रॉम कंपनी आहे. अशा छोट्या मोठ्या एक वीस पंचवीस कंपन्या या भागात आहेत. हा शिरवळ शिंदेवाडी विंग भोर महाड रोड, ज्याला आपण पंढरपूर महाड हायवे म्हणतो, तोही आता मोठा झालेला आहे चांगला. त्या रोडला टच हा प्लॉट आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगलं प्रपोजल आहे. कराडचं जे कृष्णा हॉस्पिटल आहे, कृष्णा हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज, ते आता शिंदेवाडी फाट्याच्या जवळ आहे. ते चालू होते आता. त्यांनी पण शंभर गु एकर जागा घेतलेली आहे तिथं. तिथं ते काम चालू होते त्यांचं. तिथून हा प्लॉट फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजेच मेन हायवेपासून एक दीड किलोमीटर अंतरावर, पुणे बँगलोर हायवेपासून. आणि पुण्यापासून हा प्लॉट एक तासाच्या मध्ये चाळीस किलोमीटर पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. सुंदर लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे. डांबर road touch M I D सीमध्ये कलेक्टर एन ए प्लॉट्स आहेत हे.
आपल्याला जर या प्लॉट्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. आमचा नंबर खाली आम्ही इनबॉक्समध्ये देऊच. धन्यवाद.